हेमंत पाटील, धैर्यशील मानेंसह शिंदेंच्या पाच जागा धोक्यात, भाजपचा विरोध कायम, जागा पडणार की पाडणार? राज्यात पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणायचं लक्ष्य ठेवलेल्या महायुतीत सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी जागा वाटपावरून महायुतीत तिढा निर्माण झाला आहे, तर काही ठिकाणी उमेदवार जाहीर होऊन देखील स्थानिक कार्यकर्त्यांकडून उमेदवाराबाबत नाराजी व्यक्त होत आहे. त्यातल्या त्या शिंदेंच्या शिवसेनेच्या काही उमेदवारांना भाजपचा अजूनही विरोध असून त्या ठिकाणी उमेदवार बदलण्याची मागणी केली जात आहे. eknathshinde यांच्या शिवसेनेचे आतापर्यंत आठ उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. महायुतीचे जागावाटप अद्याप जाहीर झालं नसलं तरी शिंदेंच्या वाट्याला नऊ किंवा तेरा जागा येणार असल्याची माहिती आहे. शिंदेंनी चार ते पाच ठिकाणच्या खासदारांना पुन्हा तिकीट देऊ नये अशी भूमिका भाजपने घेतली होती. त्यामध्ये नाशिक, हातकणंगले, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोलीचा समावेश होता. तर ठाण्याची जागा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मिळावी असा आग्रह भाजपचा आहे. eknathshinde हातकणंगल्यामधून धैर्यशील माने यांना तर हिंगोलीतून हेमंत पाटलांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर यवतमाळ आणि नाशिकचा उमेदवार जाहीर केला नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.